काय म्हणणं असणार आहे?
मी तर सहज आलो, काय चर्चा कशा पद्धतीनं आंदोलन समोर नेलं पाहिजे आणि सरकारकडून नेमकं काय आपण करून घेतलं पाहिजे, या दोन्ही हेतूनं मी इथं आलो आहे. एकतर आंदोलन सरकारबरोबर करत नसेल तर आंदोलनाच्या भूमिकेत आणि सरकारनं व्यवस्थित कसं करून घ्यायचं आहे त्याही भूमिकेमध्ये आपल्याला म्हणजे एकतर सकळ मराठ्यांना कसं आरक्षण भेटन, दोन्ही गोष्टीसाठी सहज चर्चा करायला आलो आहे.
सहज चर्चा नाही तर आता 20 तारखेला इथून मनोज जरांगे पाटील आणि मराठी निघणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर सरकारकडून तुमचा निरोप महत्त्वाचा आहे असं मानलं जात आहे.
आता आम्ही निघणार आहोत ना, मी निघणार आहो ना स्वतः.
सरकारकडून काय निरोप आहे?
अहो मी स्वतः निघणार आहो तर मग काय
पण आज निरोप काय घेऊन आले?
नाही, निरोप तेच आता आता चर्चा करायची आहे. नेमकं आपल्याला कसं आहे का आपण चर्चा केल्याशिवाय मार्ग निघत नाही आणि आतापर्यंत आपण नाही म्हटलं तरी 80% काम बऱ्यापैकी आपण केलेलं दिसतं सरकारनं आणि त्याच्यात अधिक कसा भर पडता येईल, आखरी जातीचे दाखले भेटणं गरजेचे आहे आणि एवढं मोठं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते जर भेटले नाही तर त्याला अर्थ उरत नाही. तर त्याच अनुषंगानं काय कशा पद्धतीनं प्रशासनानं काम केलं पाहिजे त्यासाठी आलो आहे.
म्हणजे तुम्ही सहभागी होऊन म्हणजे काय आपला म्हणजे उद्देश, म्हणजे माझं असं म्हणायचं की ते तर ठाम आहे त्यांच्या भूमिकेवरती, मग कुठेतरी आणखी थोडासा वेळ घेण्यासाठी, कारण जसं तुम्ही म्हणताय की जवळपास
पण जी
नाही, वेळ गीळ घ्यासाठी बिलकुल नाही, वेळ घ्यासाठी मी आलो नाही.
80% काम झालेलं आहे. हम्म.
आखरी कसं आहे, हे चर्चा जर ठेवली नाही आपण, जर या बाबतीत जरांगे पाटील साहेब इथं आहे तर उद्या मंत्रालयात काही गोष्टी काही त्यांनी लिहून दिलेलं आहे त्याच्यामध्ये काय करून अधिक त्याला मजबूत करता येईल आणि कशा पद्धतीनं दाखले भेटता येईल याचसाठी आलो ना.
हम्म. त्यांनी तुम्ही गृहीत धरले का की 20 तारखेचं त्यांचं आंदोलन आहेच आणि म्हणजे की तुमचा काही हस्तक्षेप त्याच्यामध्ये नसणार आहे कुठेतरी समजूत घालण्याचा म्हणा किंवा
हा, गृहीतच धरलंय 20 तारखेला आंदोलन गृहीत धर. नाही नाही, कसं आहे, मी आंदोलन थांबवासाठी आलो नाही, लक्षात घ्या. मी आंदोलकच आहे ना.
हम्म.
मी दहाडाव जाहीर केलं की मी स्वतःच आंदोलनात उभं राहणार आहो, त्याच्यानं मी कसं आंदोलन थांबवणार.
हम्म.
पण आखरी माझं असं म्हणणं आहे का आंदोलन पूर्वी जर आंदोलनात झाल्यानंतरही तोच तोडगा निघत असेल तर तो आंदोलनाच्या अगोदर निघाला पाहिजे, ही प्राथमिक भूमिका आहे.
हा, त्यांचा तोडगा म्हणजे त्यांची मागणी हीच आहे की कुठेतरी सगळे सोयरे या शब्दाला धरून ते करत आहे की
त्यात सगळे सोयरीची व्याख्या करणं महत्त्वाचे आहे. त्यातल्या 5-6 व्याख्या तयार झाल्या तर ते त्या व्याख्या ज्या आहेत त्या प्रशासकीय बसल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
उद्या कोणी कोर्टात जाऊन त्याच्या विरोधात काही उभं राहता कामा नये.
हम्म.
हा सगळा विचार करूनच तो का आपण करावं लागेल.
ते 20 तारखेपर्यंत शक्य आहे का?
मला असं वाटतं की आता चर्चा झाल्यानंतर माहीत पडेल ना.
हम्म.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.